नमस्कार मित्रांनो, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये आपण साहित्य, कला, क्रीडा, राजकीय अशा सगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या किंवा ज्यांनी स्वतःचं असं कर्तृत्व गाजवलंय अशा व्यक्तींविषयीची माहिती या सत्रातून घेत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये मराठीतील प्रसिद्ध लेखक श्रीपाद नारायण पेंडसे यांच्याविषयीची माहिती घेऊया. श्रीपाद नारायण पेंडसे हे मराठी भाषेतील एक कथालेखक व कादंबरीकार होते. पेंडसेंचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे एकोणीसमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील मुर्डी या गावी झाला. एकोणीसशे चोवीसमध्ये पेंडसे मुंबईला स्थायिक झाले, ते कायमचे. वयाच्या अकराव्या वर्षांपर्यंत त्यांनी जो कोकण पाहिला होता, आपल्या मनात साठवला होता, त्यावर ते आयुष्यभर लिहित राहिले. मग तो साकव असेल, व्याघ्रेश्वराचे देऊळ असेल किंवा नारळी पोफळीच्या बागा असतील, त्या त्यांच्या भावविश्वाचा अतूट भाग झालेल्या होत्या. श्री ना पेंडसेंना शिरूभाऊ असं देखील म्हटलं जायचं. हे नाव त्यांच्या मित्रमंडळीत आणि पुढील लेखनाच्या क्षेत्रातही रूढ झाले. त्यांच्या नावाचा उल्लेख साहित्य प्रांतातही पेंडसे असा होण्याऐवजी शिरूभाऊ असाच होत होता. प्रचिती श्री ना पेंडसे यांच्या लेखक आणि माणूस ह्या आत्मचरित्रातून येते. मुंबईच्या बेस्ट कंपनीत सेवानिवृत्तीपर्यंत नोकरी करून या संस्थेच्या आत्मीयतेपोटी त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये बेस्ट उपक्रमाची कथा हे पुस्तकही लिहिले. प्रारंभी आपल्या कादंबऱ्यातून कोकणातील विश्व आणि लोकजीवन चितारणाऱ्या श्री ना पेंडसेंनी नंतर महानगरीय अनुभवही तितक्याच ताकदीने आपल्या कादंबऱ्यांतून व्यक्त केले. मराठीत प्रादेशिक कादंबरीची नवी शाखा नवी प्रकृती यांच्या कादंबऱ्यांपासून रूढ झाली. कादंबरी, कथा, नाटक, व्यक्तिचित्रण, आत्मचरित्र अशा विविध वाङ्मय प्रकारात लेखन केलेल्या पेंडसेंची मराठी साहित्यात ओळख आहे ती कादंबरीकार म्हणूनच. श्री ना पेंडसे यांची जीवनकला ही पहिली कथा एकोणीसशे अडोतीसमध्ये प्रसिद्ध झाली. नंतर काही व्यक्तिचित्रे त्यांनी लिहिली. खडकावरील हिरवळ हे त्यांचं व्यक्तिचित्रणात्मक पुस्तक एकोणीसशे एक्केचाळीस साली प्रकाशित झाले. हे त्यांचे प्रकाशित झालेले पहिले आणि शेवटचे व्यक्तिचित्रणात्मक पुस्तक. एकोणीसशे सहासष्टमध्ये जुम्मन हा एकमेव कथासंग्रह सोडला तर त्यांनी नंतर कथालेखनही केलं नाही. व्यक्तीचा शोध, व्यक्तिमनाचा समग्र विचार हे त्यांच्या लेखनामागील प्रधान सूत्र होते. त्यांना सुचलेल्या कादंबऱ्या या बहुता त्यांच्या आयुष्यातील त्यांनी पाहिलेल्या माणसांवरून सुचलेल्या आहेत. पेंडसेंची पहिली कादंबरी एल्गार एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये प्रकाशित झाली. एल्गार या कादंबरीने पेंडसेंना जसे कादंबरीकार म्हणून नाव मिळाले, तसेच या कादंबरीच्या निमित्ताने मराठीत प्रादेश प्रादेशिकतेच्या संदर्भात चर्चा झडू लागल्या. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एल्गार पाठोपाठ एकोणीसशे पन्नासमध्ये हद्दपार आणि एकोणीसशे बावन्नमध्ये गारंबीचा बापू या कादंबऱ्या प्रकाशित झाल्या आणि प्रादेशिक कादंबरीकार म्हणून पेंडसेंनी मराठी साहित्यात आपले वेगळे स्थान निर्माण केले. गारंबीचा बापू ही तर तत्कालीन वाचकांना झपाटून टाकणारी, चेटूक करणारी कादंबरी ठरली. याच तीन कादंबऱ्या समोर ठेवून गंगाधर गाडगीळांनी हरणेचा दीपस्तंभ हा लेख लिहून पेंडसेंचे कादंबरीकार म्हणून मूल्यमापन केले होते. सातत्य आणि प्रयोगशीलता हे कादंबरीकार म्हणून पेंडसे यांच्या प्रकृतीचे एक वैशिष्ट्य सांगता येईल. मधल्या काळात एकोणीसशे चोपन्नमध्ये हत्या, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये यशोदा, एकोणीसशे एकोणसाठमध्ये कलंदर या तीन कादंबऱ्या आणि यशोदा व राजेमास्तर ही दोन नाटकं त्यांनी लिहिली. एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांची रथचक्र ही कादंबरी प्रकाशित झाली आणि कादंबरीकार म्हणून त्यांच्या यशात या निमित्ताने मानाचा तुरा खोवला गेला. रथचक्रला एकोणीसशे त्रेसष्ट सालचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. रथचक्रला अभिजात कलाकृतीचे परिमाण प्राप्त झाले. यातील निनावी पात्रांचा प्रयोग तर मराठी कादंबरीत अपूर्वच म्हणता येईल. रथचक्रनंतर लव्हाई आली. त्यामध्ये दुसऱ्या महायुद्धोत्तर काळातील जीवन जाणीवा, क्षुद्रत्व हा आशय मांडण्यासाठी त्यांनी दैनंदिनीची शैली स्वीकारली. त्यांनी लव्हाईनंतर आकांत नावाची आणखी एक कादंबरी लिहिली, पण त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तेराशे अठ्ठावन्न पृष्ठांची तुंबाडचे खोत ही त्यांची द्विखंडात्मक कादंबरी प्रकाशित झाली आणि पुन्हा पेंडसेंचे नाव चर्चेत आले. पृष्ठसंख्येच्या दृष्टीने मराठीतील ही एकमेव मोठी कादंबरी होती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एक होती आजी, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये कामेरू, दोन हजार दोनमध्ये रंगमाळी आणि लोकमान्यांच्या जीवनावरील दोन हजार सातमध्ये हाक आभाळाची या पेंडसेंनी आपल्या उत्तर आयुष्यात लिहिलेल्या कादंबऱ्या आहेत. कादंबरी लेखनासोबतच पेंडसेंनी नाट्यलेखनही भरपूर केले आहे. त्यांनी आपल्या हयातीत अकरा नाटके लिहिली. त्यातील राजेमास्तर, यशोदा, गारंबीचा बापू, असं झालं आणि उजाडलं आणि रथचक्र ही नाटके त्यांच्याच कादंबऱ्यांवर आधारित होती. याशिवाय महापूर, संभूसाच्या चाळीत, चक्रव्यूह, सोनार बंगला, पंडित आता तरी शहाणे व्हा, डॉक्टर हुद्दार ही वेगळ्या पिढीतली नाटके. त्यांची नाटके आणि कादंबऱ्या या दोन्हीही सारख्याच लोकप्रिय आहेत. त्यांच्या नाटकात कोणती ना कोणती समस्या असते. प्रेक्षकांच्या विचारशक्तीला चालना देणारे विचार त्यांच्या नाटकात असतात. संवाद मोठे प्रभावी व सहज सुंदर असतात. एखाद्या समस्येच्या मुळाशी खोल खोल जाणे हा त्यांच्या प्रतिभेचा विशेष होता.
श्री ना पेंडसेंना त्यांच्या लेखनासाठी अनेक पुरस्कार मिळाले. त्यात महाराष्ट्र शासनाचे पाच पुरस्कार हद्दपार, हत्या, कलंदर, संभुसाच्या चाळीत व चक्रव्यूह, याचबरोबर साहित्य अकादमी पुरस्कार, महाराष्ट्र फाउंडेशनचा जीवनगौरव पुरस्कार, प्रियदर्शनी पुरस्कार, लाभसेटवार साहित्य सन्मान पुरस्कार, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार हे काही उल्लेखनीय पुरस्कार त्यांना मिळाले. श्री ना पेंडसे यांनी लिहिलेलं साहित्य अन्य भाषात देखील अनुवादित झाले. यामध्ये हद्दपार, गारंबीचा बापू, हत्या, कलंदर, रथचक्र हे गुजरातीत भाषांतरित झाले आहेत. त्याचबरोबर गारंबीचा बापू, रथचक्र हे हिंदीत, जुम्मन आणि रामशरणाची गोष्ट तेलुगूमध्ये, तर गारंबीचा बापू ह्याचं इंग्रजीत देखील भाषांतर झालं आहे. एकोणीस मार्च दोन हजार सातला त्यांची लोकमान्य टिळकांवरची हाक आभाळाची ही कादंबरी प्रकाशित झाली आणि तेवीस मार्च दोन हजार सात रोजी श्री ना पेंडसे यांचं निधन झालं. तर मित्रांनो, हे होतं आजचं व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं, यामध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, याबद्दल तुम्ही तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की कळवू शकतात. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.